जीवनसाथी भाग अकरा. राघवला विशालचं नाव घेतल्यावर आता जलसी फील व्हायला लागली होती. विशालचं नाव अक्षराशी जोडलं जाणं त्याला आता सहन होत नव्हतं. पण अक्षराची वहिनी मुद्दाम राघवसमोर वारंवार विशालचा उल्लेख करत होती. त्यामुळे चिडून तो काही न खाता सोफ्यावर येऊन झोपला होता. त्याला समजत नव्हतं की विशालचा साधा उल्लेखही त्याला इतका उदास का करत होता. इकडे अक्षराही बेडवर पडून विचार करत होती. तिचे भाऊ आणि वहिनी खरं तर तिला भेटायला नाही, तर घराच्या आर्थिक परिस्थितीचं रडगाणं गात अक्षराकडून पैसे उकळण्यासाठी आले होते. सीमाला मात्र या गोष्टीची कल्पना नव्हती. ती तेथे खरंच फक्त अक्षराला भेटायला आली होती. वहिनीने अक्षराकडे पैशांचा तगादा लावला होता. त्यामुळे अक्षरा खूप टेन्शनमध्ये होती. तिने आधी राघवकडे हा विषय काढला होता. त्यावेळी राघव तिच्या घरच्यांना पैसे द्यायला तयारही झाला होता. पण तो सगळं विसरून गेला होता. आता त्याच्याकडे परत हा विषय कसा काढावा याचा विचार अक्षरा करत होती. राघवला माहीत होतं की अक्षरा जागीच आहे, पण त्याला समजत नव्हतं की तिच्याशी विशालबद्दल कसं बोलावं. पण त्याने डिसाईड केलं की ती जागी आहे तर बोलूनच टाकावं. तो उठून उभा राहिला. तोच अक्षराने कूस बदलली आणि त्याच्याकडे पाहिलं. तिच्याकडे पाहून तो गडबडून गेला. बाथरूम, मी बाथरूमला चाललो आहे, तो गडबडून म्हणाला आणि बाथरूममध्ये गेला. तो बाथरूममध्ये जाऊन आरशासमोर उभा राहून स्वतःशीच बोलत होता. स्वतःला फोकस करण्याचा सल्ला देत होता. शेवटी अक्षराशी बोलण्याचं डिसाईड करून तो पुन्हा रूममध्ये आला. अक्षराला समजत होतं की राघवही परेशान आहे. राघव सोफ्यावर जाऊन बसला. राघव किती वेळेपासून जागीच आहे, मग ते बोलत का नाही आहेत? कदाचित त्यांना वाटत असेल की मी बोलणं सुरू करावं, ती मनात म्हणाली. तू पण तोच विचार करते आहेस जो मी करतोय, शेवटी राघव हिंमत करून म्हणाला. ते ऐकून अक्षराने लाईट ऑन केला व ती उठून बसली. मनात तर आहे, पण समजत नाहीये की तुम्हाला ते कसं सांगू, ती हळूच म्हणाली. मला वाटतं विशालचं नाव घेऊन तिने मला जेवढं परेशान केलं ना, त्याबद्दल तिला सॉरी म्हणायचं आहे, तो मनात म्हणाला. हे बघ अक्षरा, तुला काही म्हणायची गरज नाहीये, it's okay, तो तिच्या काही बोलण्याआधीच म्हणाला. अक्षराला वाटलं की राघव पैशांबद्दल बोलतोय, पण बोलावं तर लागेल. हा निव्वळ योगायोग आहे, ती म्हणाली. योगायोग हा शब्द ऐकून त्याला वाटलं की माहीत नाही ही कुठून नवे नवे शब्द घेऊन येते. तो गालात हसला. मी खूप दिवसांपासून तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते आहे, अक्षरा खाली पाहत म्हणाली.
राघवला वाटलं की ती आता या विशाल प्रकरणाचा काहीतरी सोक्षमोक्ष लावेल. तो तिच्याकडे आशेने पाहत होता. कृपया तुम्ही लवकरात लवकर माझ्या घरच्यांना पैसे देण्याचा बंदोबस्त करा, ती त्याची विनवणी करत म्हणाली. ते ऐकून राघवचा अपेक्षाभंग झाला. त्याचा चेहरा उतरला. तुम्ही मला वचन दिलं होतं. माझे घरचे आता माझी जबाबदारी आहे. त्यांना खरोखर मदतीची गरज आहे. ती नर्वस झाली होती. तुला हे म्हणायचं होतं? त्याच्या चेहऱ्यावर निराशा पसरली होती. मी सगळं तुम्हाला यासाठी म्हणाले की तुम्हीच तर म्हणाले होते की आपण आता दोस्त आहोत म्हणून. आणि एक दोस्त आपला प्रॉब्लेम आपल्या दोस्तला नाही सांगणार तर कुणाला सांगणार? ती म्हणाली. ठीक आहे, मला खूप झोप येते, मी झोपायला चाललोय. मी उद्या पैशांची व्यवस्था करतो, राघव नाराजीने म्हणाला. अक्षरा ते ऐकून निश्चिंत झाली. पुढे काही न बोलता ते दोघे आपापल्या जागेवर झोपले. नंतर केव्हा तरी त्यांचा डोळा लागला. सकाळी राघव झोपलेला होता. त्याचा फोन वाजायला लागला म्हणून त्याने आळसाने अर्धवट डोळे उघडत कुणाचा फोन आहे ते बघितलं व परत फोन ठेवून दिला. इकडे अक्षरा आंघोळ वगैरे करून तयार झाली होती. ती आरशात पाहून आपले केस सुकवत होती. केस झटकताना तिच्या केसांचं पाणी त्याच्या चेहऱ्यावर उडालं. त्याने डोळे उघडून बघितलं. तो पुन्हा एकदा भान हरपून तिच्याकडे पाहायला लागला. तो विसरून गेला की तो तिच्यावर नाराज होता आणि त्याच्या चेहऱ्यावर एक क्यूट स्माईल आली. काय करतो आहेस राघव? तू तर अक्षरावर नाराज होतास आणि तू हे काय करतोयस? अक्षराला बघितल्यावर तुझ्या चेहऱ्यावर ही स्टुपिडशी स्माईल का येते? फोकस कर, फोकस, राघवने स्वतःलाच दटावलं. अक्षराने टॉवेल घ्यायला मागे वळून पाहिलं. राघवने पटकन आपले डोळे मिटून घेतले. तिच्या लक्षात आलं की राघव जागी झाला आहे. तिला वाटलं खिडकी उघडी आहे आणि खिडकीतून सूर्याची किरणं त्याच्या चेहऱ्यावर येत असल्यामुळे त्याची झोप मोड होत आहे. तिने जाऊन खिडकीचे पडदे लावून घेतले. राघव झोपेचं सोंग घेत तसाच पडून राहिला होता. त्याच्याकडे प्रेमाने बघत अक्षरा त्याच्याजवळ आली. त्याचं डोकं उशीच्या खाली सरकलं होतं म्हणून तिने जाऊन काळजीने ती उशी त्याच्या मानेखाली व्यवस्थित ठेवली. पण तिच्या नकळत तिची ओढणी त्याच्या उशीखाली अडकली होती. ती तिथून जायला लागली. तिला आपली ओढणी मागं ओढल्याचा भास झाला. तिच्या काळजाचा ठोका चुकला. ती पटकन जागेवरच उभी राहिली. तिला वाटलं राघवने तिची ओढणी पकडली आहे. ती नर्वस झाली होती, त्यामुळे मागे वळूनही न पाहता ती स्तब्ध उभी राहिली. राघवला याचा अंदाज नव्हता. तो उठून उभा राहिला व तिची ओढणी त्याच्या हातात गुंतली आणि ती ओढली गेल्यामुळे अक्षराचा तोल गेला. अक्षराला वाटलं आता आपण जोरात खाली आदळणार.
तिने घाबरून घट्ट डोळे मिटून घेतले. इतक्यात राघवच्या मजबूत हातांनी तिला अधांतरीच पकडलं. तिने हळूच आपले डोळे उघडले. त्यांची नजर भेट झाली आणि दोघेही एकमेकांमध्ये हरवून गेले. दोघेही एकमेकांकडे भान हरपून पाहत होते. तिची ओढणी तिच्या पायात अडकल्यामुळे तिच्या खांद्यावरून गळून पडली. तिच्या ते लक्षात येताच ती भानावर आली. ओढणी तिच्या पायात एवढी अडकली होती की त्यातून सुटण्याचा प्रयत्न करता करता तिचा परत एकदा तोल गेला आणि राघवने तिला पकडलेलं असल्यामुळे त्याचाही तोल जाऊन तो तिच्या अंगावर पडला. त्यांचे डोळे अजूनही एकमेकांमध्ये गुंतलेले होते. श्वास जड झाले होते. ती फिलिंग दोघांनाही नवी वाटत होती आणि हवी हवीशी वाटत होती. राघव भानावर आला. आपली ऑकवर्ड पोझिशन पाहून त्याला काय करावं ते कळेना. जर ओढणी सांभाळता येत नाही तर घेतेस कशाला? तो तिच्याकडे पाहत म्हणाला. तिच्या तोंडातून शब्दही फुटत नव्हता. तो उठून उभा राहायला लागला. पण ते दोघंही एकमेकांमध्ये इतके अडकले होते की त्याला लवकर उठता येईना. आता दोघांनाही हसायला यायला लागलं. कसंबसं दोघंही उठून उभे राहिले. इतक्यात तिच्या वहिनीने दरवाजा वाजवला. राघव इरिटेट होऊन परत सोफ्यावर जाऊन झोपला. राघव, तुम्ही तिथे नका झोपू, वहिनी दारात उभ्या आहेत. जर त्यांनी तुम्हाला सोफ्यावर झोपलेलं पाहिलं तर त्यांना सगळं समजेल, ती नर्वस होत म्हणाली. राघव आधीच वहिनीवर खूप नाराज होता. आता तो चिडचिड करायला लागला. काय डोकेदुखी आहे, तुझं खानदान मला स्वतःच्याच घरात झोपू देत नाहीये, तो वैतागून म्हणाला व पाय आदळत बेडवर जाऊन झोपला. अक्षराने घाईघाईने ब्लँकेट आणि उशी बेडवर फेकली. इकडे वहिनी एकसारखी दरवाजा वाजवतच होती. तिच्या वाजवण्याच्या आवाजाने तनूही इरिटेट झाली होती. पण तिच्या मनात आता वेगळेच विचार फिरत होते. ती वहिनीला अक्षराच्या विरोधात करून अक्षराला घराबाहेर करण्याच्या विचारात होती. तिला ठाऊक होतं की वहिनी अक्षराला जास्त काही पसंत करत नाही, पण ती विचारायला थोडीशी संकोचत होती, कारण तिच्यासाठी तिचं स्टेटस खूप महत्त्वाचं होतं. पण तरीही अक्षराच्या विरुद्ध कारस्थान करण्यासाठी ती त्या लोकांशी हात मिळवायला तयार झाली होती. इकडे अक्षराने दरवाजा खोलला. अक्षराच्या अंगावर त्यावेळेस ओढणी नव्हती. वहिनी तिच्याकडे खालीवर पाहायला लागली. वहिनीने कुटील हसत राघवकडे एक दृष्टिक्षेप टाकला. काय झालं वहिनी, सगळं काही ठीक आहे ना? अक्षराने विचारलं. सूर्य डोक्यावर आला आहे. तू या घरातली सून आहेस. तू इतका वेळ कशी झोपू शकतेस? आपण तर गावाकडची माणसं आहोत, आपल्याला लवकर उठायची सवय आहे, वहिनी ड्रामा करत म्हणाली. राघव तिच्या आवाजाने खूप इरिटेट झाला होता. मी तर इथे राघवला पेपर द्यायला आले होते, वहिनी बेडकडे जात म्हणाली. राघव वैतागून उठून बसला. अक्षराची ओढणी त्याच्या हातात गुंतलेली होती.
ती ओढणी बघून वहिनी शॉक होऊन अक्षराकडे बघायला लागली. रात्र खूप चांगली गेली आहे वाटतं, वहिनी टोमणा मारत म्हणाली. राघवने हसून त्या ओढणीकडे पाहिलं. आणि सकाळ पण खूप छान गेली आहे, तो स्वप्नाळू आवाजात म्हणाला. अक्षराने पटकन पुढे होऊन ती ओढणी राघवकडून हिसकावून घेतली व आपल्या अंगावर टाकली. वहिनीच्या उलटसुलट बोलण्याने राघव वैतागला होता. अक्षरा कशीबशी वहिनीला रूमच्या बाहेर घेऊन गेली. तनूच्या नाश्त्यासाठी व्हेजिटेरियन असूनही अक्षराने कुकला विचारून तिच्या आवडीची अंड्याची एक रेसिपी बनवली होती. तनूचं आपल्याबद्दलचं मत बदलावं यासाठी अक्षरा मनापासून प्रयत्न करत होती. पण तिच्या वहिनीने तिला सांगितलं की तिने काहीही केलं तरी या शहरी लोकांचं मन जिंकू शकत नाही. तू या लोकांसाठी परकी आहेस आणि परकीच राहशील, वहिनी टोचून बोलत म्हणाली. ते ऐकून अक्षरा उदास झाली, पण तिने स्वतःला सावरलं. वहिनी, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण हा माझा परिवार आहे. ते जरी मला परकं समजत असले तरी मी त्यांना आपलं मानते आणि माझ्या परिवाराबद्दल कुणी वाईट बोललेलं मला आवडणार नाही, अक्षरा ठामपणे म्हणाली. ते ऐकून वहिनीचा चेहरा उतरला. अक्षराने वहिनीला विचारायचा प्रयत्न केला की ते गावी परत कधी जाणार आहेत, कारण ती राघवशी पैशांबद्दल बोलली आहे. ते ऐकून वहिनीला राग आला. तिला वाटलं अक्षरा आपल्याला या घरातून काढून देण्याचा प्रयत्न करत आहे. ती तिथून रागाने निघून गेली. अक्षराचंही बरोबर होतं. घरातील सगळे लोक त्यांच्यामुळे वैतागलेले होते. त्यामुळे त्यांचं लवकरात लवकर गावी परत जाणंच योग्य होतं. अक्षरा पोळ्यांसाठी कणिक भिजवायला लागली. त्याबरोबरच हळू आवाजात कुठलंसं गाणं गुणगुणत होती. इतक्यात राघव तिथे आला. अक्षराकडे पाहून त्याच्या चेहऱ्यावर एक मोठीशी स्माईल आली. अक्षराचे केस हवेमुळे उडत तिच्या गालांवर येत होते. ते केस बाजूला सारताना तिच्या हातावरचं पीठ तिच्या गालांवर लागलं. राघव मंत्रमुग्ध होऊन तिच्याकडे पाहत होता. तो हळूच किचनमध्ये आला व तिच्या मागे जाऊन उभा राहिला. तिने आपला चेहरा वर करून त्याच्याकडे पाहिलं. त्याचे श्वास तिला आपल्या गालांवर जाणवत होते. त्याने हळुवारपणे तिला स्वतःकडे वळवलं. तिचे केस मागे करत त्याने तिच्या गालांवर लागलेलं पीठ पुसून काढलं व तिच्याकडे पाहून स्माईल केली. इतक्यात तो भानावर आला. तो आपल्याच जागेवर होता आणि तिथे उभा राहून स्वप्न पाहत होता. त्याने स्वतःच्या डोक्यात एक टपली मारली. काय करतोस राघव? तिच्यावर नाराज होण्याऐवजी तू हे काय करत आहेस? त्याने परत एकदा स्वतःला समजावलं व हसत तिथून निघून गेला.
नाश्ता तयार करून अक्षराने आकाशला नाश्ता दिला. इतक्यात राघवही डायनिंग टेबलवर येऊन बसला. ती त्याला नाश्ता वाढायला लागली, पण त्याने नकार दिला आणि स्वतःच नाश्ता वाढून घेतला. त्याला रागवण्याचं नाटकही करायचं होतं ना, पण तीही जिद्दी होती. तिने तो नाही म्हणत असतानाही त्याला नाश्ता वाढला. राघव तिच्याकडे पाहतच राहिला. इतक्यात तनू तिथे आली. अक्षराने आनंदाने तिच्यासाठी बनवलेला नाश्ता दिला, पण तनूला त्याचं काही वाटलं नाही. तिला तर परत अक्षराचा अपमान करण्याची लहर आली होती. हा नाश्ता तू बनवलास? तुला या डिशचं नाव तरी माहीत आहे का? तनू कडवटपणे म्हणाली. अक्षराने नकार दिला. बघितलंस, या घरातल्या नोकरांनाही या डिशचं नाव माहीत आहे, पण तुला नाही माहीत. खरं तर जेवण बनवण्याचं काम या घरात नोकरच करतात आणि तू जेवण बनवून हे सिद्ध करतेस की तू या घरातील नोकरच आहेस आणि तू कितीही प्रयत्न केले तरी तू या घराचा हिस्सा नाही बनू शकत. तनू तावातावाने बोलत होती. अक्षरा मान खाली घालून सगळं ऐकत होती. तिचे डोळे ओले झाले होते. ते बघून राघवला खूप वाईट वाटलं. आकाश आणि राघव तनूला समजावण्याचा प्रयत्न करत होते, पण तनू अक्षराला नाही नाही ते बोलून तिथून निघून गेली. अक्षरा खूप हर्ट झाली होती. तिच्या डोळ्यातील अश्रू गालांवर ओघळले होते. ती आपल्या रूममध्ये निघून गेली. हे सगळं पाहून राघव मात्र खूप अपसेट झाला होता, पण अक्षराची वहिनी मात्र ते बघून खूप खुश झाली. तिला आता समजलं होतं की तनू अक्षराला अजिबात पसंत करत नाही, त्यामुळे ती आपल्या कामी येऊ शकते हे वहिनीने ओळखलं. राघव ऑफिसमध्येही खराब मूडमध्येच बसलेला होता. इतक्यात प्रिया तिथे आली. प्रियाने त्याला गुड मॉर्निंग म्हटलं, पण राघव आपल्याच विचारात होता. त्याचा रिप्लाय आला नाही हे पाहून तिला आश्चर्य वाटलं. तिने राघवला विचारलं की काय झालं. राघवने तिला काही नाही म्हणत काम सुरू करण्यापूर्वी नाश्ता कर म्हणून सांगितलं. त्याने सोबत अक्षराने बनवलेला नाश्ता आणला होता. तू आधी हे खाऊन बघ, तो म्हणाला. प्रियाला हे पाहून खूप आनंद झाला की राघव किती काळजीने तिच्यासाठी नाश्ता घेऊन आला आहे. त्याने तिला तीच डिश दिली होती जी अक्षराने तनूसाठी बनवली होती. ती प्रियाला फार आवडली. त्याने तिला विचारलं की तुला या डिशचं नाव माहीत आहे? प्रियालाही त्या डिशचं नाव माहीत नव्हतं. त्या डिशचं नाव काहीही असो, पण ती खूप टेस्टी आहे. पण तू त्याच्या नावाच्या मागे का पडला आहेस? प्रिया आश्चर्याने म्हणाली. मी नाही, तुझी बहीण मागे पडली आहे. अक्षराने इतक्या प्रेमाने सगळ्यांसाठी नाश्ता बनवला, पण तिला फक्त या डिशचं नाव माहीत नाही म्हणून तनू वहिनी तिच्यावर इतक्या ओरडल्या, तिची इतकी इन्सल्ट केली. अरे, इतक्या छोट्या गोष्टीवरून तिच्यावर इतकं ओरडायची काय गरज होती?
तू इमॅजिन कर की त्या बिचारीला काय वाटलं असेल. ती बिचारी रडत होती. राघवला अक्षरासाठी इतका टेन्स झालेला पाहून प्रियाचा चेहरा उतरला. ती शॉक होऊन त्याच्याकडे पाहत होती. अक्षरा आपल्यापेक्षा वेगळी आहे, मग काय झालं? ती एका छोट्याशा गावातून आली आहे, अडाणी आहे. याचा अर्थ असा नाही आहे की आपण तिचा अपमान करत राहायचा. हे एज्युकेशन, हे कपडे, ही ज्वेलरी, या सगळ्यात आपण इतके गुरफटलो आहोत की माणुसकीच विसरत चाललो आहोत. अक्षराचे मन इतकं निर्मळ आहे की ती कुणाबद्दल वाईट विचारही करत नाही. आज तनू वहिनीमुळे अक्षराच्या डोळ्यात पाणी आलं, पण तरीही मी काही नाही म्हणालो. माहीत आहे का? कारण ती तुझी बहीण आहे आणि वयाने माझ्यापेक्षा मोठी आहे. तो या सगळ्यामुळे खरंच व्यथित झाला होता. प्रिया हे सगळं ऐकल्यानंतर अजून इन्सिक्युअर झाली. हे सगळं तू मला का सांगत आहेस? ती शेवटी आपलं मौन तोडत म्हणाली. कारण प्रिया, माझी इच्छा आहे की तनू वहिनीला तू समजावून सांग. तू त्यांना सांग की अक्षराशी असं वागू नका म्हणून. तो स्पष्टपणे बोलत म्हणाला. राघव, हा तुझ्या घरचा मामला आहे, मी याच्यात मध्ये पडणार नाही. तू विसरला असेल, पण मी तुला आठवण करून देते. आता मी तुझी फॅमिली नाही आहे. ते ऐकून राघव तिच्याकडे पाहतच राहिला. त्याला माहीत होतं की त्याच्या बोलण्यामुळे अक्षरा हर्ट झाली आहे, पण त्याचाही नाईलाज होता. इकडे अक्षरा आपल्या रूममध्ये येऊन रडत होती. तनूच्या बोलण्याने तिला खूप वाईट वाटलं होतं. सीमाने तिला समजावून सांगितलं, पण अक्षरा अजूनही रडत होती. इतक्यात आजी तिथे आल्या. हे सगळं झालं तेव्हा आजी तिथे नव्हत्या, पण जेव्हा त्यांना माहीत झालं त्या लगेच अक्षराकडे आल्या. त्यांना पाहून अक्षरा लगेच त्यांच्याकडे गेली. आजीने तिला जवळ घेऊन शांत केलं. ती त्यांच्या पायाजवळ बसली. ह्या लोकांना माझी काही पर्वा नाहीये आजी. मी किती प्रयत्न करते सगळ्यांना खुश करण्याचा, पण ते खुश होतच नाहीये. अक्षरा आपले डोळे पुसत म्हणाली. अक्षरा, तनू आपल्या परिवारवाल्यांची बरोबरी तिच्या नोकरांबरोबर करते, हे तिचे संस्कार आहेत. आणि तू नोकरांना आपला परिवार समजतेस, हे तुझे संस्कार आहेत. तनू बरोबर म्हणाली होती. तिच्यात आणि तुझ्यात खूप फरक आहे आणि तिने कितीही प्रयत्न केला तरी ती तुझ्यासारखी नाही बनू शकत. पण अक्षरा, तू जर ठरवलंस ना तर तू त्यांच्यासारखी नक्कीच बनू शकते. आजी तिला समजावत म्हणाल्या. नाही आजी, मी त्यांच्यासारखी नाही आहे. मला तर त्यांच्या खाण्याच्या वस्तूंची नावेसुद्धा माहीत नाहीत. ती एवढासा चेहरा करत म्हणाली. तर मग शिकून घे ना इंग्रजी. इंग्रजी शिकणं इतकं अवघड नाही आहे अक्षरा. मी तुला हरताना नाही बघू शकत.
असं लपून अश्रू ढाळत बसून काही फायदा नाहीये. दाखवून दे त्यांना की जर अक्षराने ठरवलं तर ती काहीही करू शकते. अक्षरा आजीचं बोलणं लक्ष देऊन ऐकत होती. आजी, मला इंग्रजी शिकायला खूप आवडेल, पण मला इंग्रजीचा एक शब्दही नाही येत. इतकी अवघड भाषा मी कधी आणि कशी शिकू? अक्षरा विचार करत म्हणाली. मी तुझी मदत करेल, आजी म्हणाल्या. आजी, तुम्हाला इंग्रजी येते? तिने उत्साहात विचारलं. मला इंग्रजी बोलता तर येत नाही, पण मी तुला ते सगळे पुस्तकं आणून देईल ज्यामुळे तुला इंग्रजी शिकणं सोपं जाईल, आजी हसत म्हणाल्या. ते ऐकून अक्षरा खूप एक्सायटेड झाली. आजी तिच्याकडे कौतुकाने पाहत होत्या. लगेच आजी तिला घरातल्या लायब्ररीत घेऊन गेल्या. तिथे खूप सारी पुस्तकं व्यवस्थित ठेवलेली होती. एवढ्या पुस्तकांकडे पाहून अक्षराला आश्चर्य वाटलं. इतके सगळे पुस्तकं कोण वाचतं? तिने आजीला विचारलं. सुनील वाचतो. त्याला वाचायची खूप आवड आहे. त्या बाजूला आकाश आणि राघवची पुस्तकं ठेवलेली आहेत. तिथे तुला तुझ्या कामाचं पुस्तक जरूर भेटेल. आजी तिला त्या बाजूला घेऊन गेल्या. थोडा वेळ शोधल्यानंतर त्यांना तिथे एबीसीडीचं पुस्तक भेटलं. आजीला ते पाहून आनंद झाला. त्यांनी ते पुस्तक काढलं व अक्षराकडे दिलं. हे बघ, आता या पुस्तकापासून श्री गणेशा करायचा. अक्षराने त्या पुस्तकांची पाने उलटून बघितली. पण आजी, हे तर एबीसीडीचं पुस्तक आहे. मला एबीसीडी येते. मला त्यानंतरचं शिकायचं आहे, ती म्हणाली. त्या दोघीही परत पुस्तकं शोधायला लागल्या. त्या पुस्तकांमध्ये अक्षराला एक फोटो अल्बम सापडला. त्या फोटोंमध्ये कपडे न घालता बसलेला एक मुलगा पाहून अक्षराला हसायला आलं. तिने आजींना विचारले की हा कोण आहे? तेव्हा आजीने हसत उत्तर दिले की तो राघव आहे. अक्षराने हसत आपल्या तोंडाला हात लावला. किती निरागस आणि किती भोळा वाटतोय ना राघव. पण आता माहीत नाही त्याला काय झालं आहे. किती कडवटपणा आला आहे त्याच्यात. आजी उदास होत म्हणाल्या. नाही आजी, राघव असे नाही आहेत. ते फक्त थोड्याशा अडचणीत सापडले आहेत, अक्षरा आजींकडे पाहत म्हणाली. तुझं बरोबर आहे, पण माझा तो छोटासा निरागस राघव कुठेतरी हरवलाय, आजी म्हणाल्या. आजी, तुम्ही काळजी नका करू, सगळं पहिल्यासारखं ठीक होईल, अक्षरा त्यांना धीर देत म्हणाली. ते ऐकून आजीने तिला प्रेमाने जवळ घेतलं. इकडे राघवला अक्षराची खूप काळजी वाटत होती. त्याने तिच्याशी बोलण्यासाठी तिला घरच्या लँडलाईनवर फोन लावला. अक्षराने फोन उचलला. तिचा आवाज ऐकून राघवला खूप बरं वाटलं. त्याने तिला विचारलं की ती कशी आहे. अक्षराने त्याला सांगितलं की काळजी करू नका, ती ठीक आहे. त्याने तिला त्याच्या आणि प्रियामधला संवादही सांगितला. पण अक्षराने त्याला प्रियाची माफी मागून वाद मिटवायला सांगितला. राघवला माहीत होतं की अक्षरा नेहमी चांगलेच सल्ले देते, त्यामुळे त्याने जाऊन प्रियाची माफी मागितली व तिच्याशी परत मैत्री केली.
संध्याकाळी प्रिया राघवला ड्रॉप करायला त्यांच्या घरासमोर आली, पण ती आत आली नाही. ती थोडा वेळ बाहेरच त्याच्याशी बोलत उभी राहिली व नंतर त्याला हग करून तिथून निघून गेली. ते दोघं हग करत असताना नेमकं अक्षराच्या वहिनीने पाहिलं. क्रमशः कसा वाटला आजचा भाग? जर कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.